नमस्ते फ्रेंड्स, आज आपण झटपट आणि फटाफट असे बिना मेथीचे मेथी थेपले बनवतोय. तर अगदी सोपी आणि घरातीलच साहित्यांपासून ही रेसिपी असल्यामुळे तुम्हालाही नक्कीच आवडणार आहे. त्यामुळे रेसिपीला एक लाईक नक्की करा. तुम्हाला जर का माझ्या सर्वच रेसिपी आवडत असतील आणि तुम्ही माझ्या सर्वच रेसिपी आवडीने पाहत असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूलाच असलेले बेल आयकॉनही प्रेस करा. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता मस्त अशा सोप्या आणि झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. चमचमीत असे थेपले बनवण्यासाठी इथे मी एक बाऊल गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, स्वच्छ चाळून असे. त्यानंतर 2 वाटी इथे बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पीठ वापरल्यामुळे थेपले जे आहेत ना त्यांची चव अतिशय मस्त अशी येऊन जाते. चवीप्रमाणे अर्धा ते पाऊण चमचा यामध्ये मीठ घालायचं आहे. त्यानंतर इथे थेपले आपले चमचमीत आणि चविष्ट असे बनण्यासाठी इथे मी चाट मसाला घालत आहे. तर तुमच्या आवडीप्रमाणे इथे तुम्ही चाट मसाल्याचं प्रमाण कमी जास्त केलं तरीही चालेल. आता इथे मी 1 ते 1.5 चमचा चाट मसाला घातलेला आहे. त्यानंतर छोटी 1 वाटी इथे कसुरी मेथी घालायची आहे. पाव चमचा हळद घालायची. हळद घातल्यामुळे थेपल्यांना रंग खूप छान येतो. अर्धा चमचा इथे मिरची पावडर घालायची आहे. तुम्ही जर का तिखट अधिक खात असाल तर तिखटाचं प्रमाण वाढवलं तरीही चालेल. त्यानंतर पुन्हा यामध्ये 1 चमचा गरम मसाला पावडर घालायची आहे. 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. तूप घातल्यानंतर हे सर्व जे मिश्रण आहे ना तर आपल्याला कोरडंच असं सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं ना की हे जे सर्वच मिश्रण आहे ते छान असं एकजीव होऊन जातं. आता काय होतं ना, बाजारामध्ये बऱ्याच वेळेला मेथी खूप महागड्या किमतीमध्ये विकली जाते, शिवाय ताजीही मिळत नाही किंवा मेथी अवेलेबलच नसते. तर अशा वेळेला मुलांना आणि घरातल्या मंडळींना मेथी खाण्याची इच्छा होते. मग तुम्ही या पद्धतीने मेथी थेपले मुलांना नक्कीच बनवून देऊ शकता. अशा पद्धतीने कसुरी मेथीचे मेथी थेपले तुम्ही एकदा नक्कीच बनवा. एकदम मस्त टेस्टी आणि अगदी चमचमीत बनवून तयार होतात. एकदा तुम्ही बनवल्यानंतर घरातली मंडळी वारंवार बनवण्याचा हट्ट नक्की करतील. या पद्धतीने आपल्याला हे पीठ मऊसूत भिजवून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण रेग्युलर कणिक भिजवतो त्याच पद्धतीने हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आणि 10 मिनिटांनंतर पीठ छान भिजवून द्यायचं. त्यानंतर आपल्याला लगेचच पुढची तयारी करायची आहे. हातांना थोडंसं तेल लावायचं म्हणजे पीठ हाताला चिटकत नाही. आता या पद्धतीने म्हणजे मी दाखवते त्या पद्धतीने या पिठाचे काही गोळे असे वळवून घ्यायचे आहेत अगोदरच, म्हणजे नंतरचा वेळही वाचतो. 3 ते 4 या पद्धतीने मी काही गोळे इथे वळवूनच घेते, म्हणजे एकसारखं लाटायला खूप सोपं होऊन जातं. थेपल्यांचं हे जे पीठ आहे ना ते आपल्याला मऊसूत असं भिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्ट किंवा पातळही मळायचं नाही. मस्त असं पीठ आपलं इथे भिजवून तयार झालेलं आहे. पिठाला रंगही काही सुरेख आलेला आहे हळदीमुळे. आता लगेचच हे जे थेपले आहेत ना ते या पद्धतीने एकसारखे असे सर्व बाजूंनी लाटून घ्यायचे आहेत. कुठे जाड किंवा कुठेच पातळ असे लाटायचे नाही, मध्यम जाडीचे असे आपल्याला हे थेपले लाटून घ्यायचे आहेत.
आता हे जे थेपले आहेत ना ते तुम्ही प्रवासातही बनवून नेऊ शकता. अगदी 3 ते 4 दिवस आरामशीर हे थेपले टिकतात. आता एकसारखा आकार येण्यासाठी इथे मी डब्याचं झाकण घेतलेलं आहे आणि त्याने याला थेपल्यांना शेप देऊन घेतलेला आहे. परफेक्ट. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेमध्येही तुम्ही आदल्या दिवशी हे पीठ फ्रीजमध्ये भिजवून ठेवलं ना की दुसऱ्या दिवशी सकाळी मस्त असे हे थेपले तुम्ही बनवून देऊ शकता मुलांना. मुलं तर अतिशय आवडीने खातात, शिवाय काही वेगळं बनवलं म्हटल्यानंतर आणखीनच चवीने खातात. मीडियम गॅसवर दोन्ही बाजूनी तूप घालून खरपूस असे हे थेपले भाजून घ्यायचे आहेत. मस्तच सारख्याच पद्धतीने इथे मी सर्वच थेपले इथे लाटून घेते. थेपल्यांचा आकार आणि रंग तर काय पहा मस्त आलेला आहे. त्याचबरोबर अतिशय चविष्ट आणि चमचमीत असे हे थेपले तुम्हीही एकदा नक्कीच ट्राय करा. मुलांना आणि घरातल्या मंडळींना नक्कीच आवडतील. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात अशाच छान छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर नक्की करा, म्हणजे त्यांनाही अशा रेसिपी छान छान पाहताही येतील आणि बनवताही येतील. चला तर मग friends, always keep smiling and keep cooking. Bye bye.